अकोला कृषी विद्यापीठात आंतरराष्ट्रीय वन दिवस साजरा करण्यात आला. या दिवशी विद्यार्थी आणि वनक्षेत्रातील तज्ज्ञांनी एकत्र येऊन वन्यजीव आणि जैवविविधतेच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण चर्चांना आकार दिला. यावेळी अकोला वन विभागाचे उपवन निरीक्षक कुमार स्वामी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी जैवविविधता पदयात्रा आयोजित करण्यात आली. यानंतर वन की बात युवाओं के साथ या चर्चासत्रात वन संरक्षण, वन शाश्वतता आणि मानवी वन्यजीवन संघर्ष यावर गटचर्चा पार पडली. गटांच्या चर्चेत तज्ज्ञांनी त्यांच्या अनुभवांची आणि आजच्या संदर्भातील महत्त्वाची माहिती विद्यार्थ्यांशी शेअर केली.
गाई, म्हशी, हरणं इत्यादी पक्षी, प्राणी, पक्षी आहेत. तर तो वनात फिरताना त्याला रेंजर्स किंवा प्रोटेक्टर्स लागत नव्हते. त्याच्याजवळ फुकटचे अलाराम कॉल होते. आपण शेतात पाहिलं, शेतकऱ्याचा धोक्यापासून वाचवणारा सर्वात मोठा मित्र आहे रेड वॅटल्ड वॅपलिंग किंवा याला टिटवी म्हणतो आपण तो, कारण तो एवढा हायर कॉल देतो कोणताही धोका आल्यावर की तो शेतकऱ्याला कुठेही किती एकरांमध्ये ऐकू जातो. दुसरी गोष्ट की जर तुम्हाला करायचं आहे फॉरेस्ट्रीसाठी, तुम्ही फॉरेस्ट्रीचे विद्यार्थी आहात, तर तिसरं उदाहरण आपल्याजवळ आपल्या विदर्भाच्या कन्या सिंधुताई सपकाळ आहे. करो नाही तो मरो. कारण की जेव्हा चिखलदरा नष्ट होणार होता तेव्हा त्यांनी वनाधिकाऱ्याच्या केबिनमध्ये जाऊन स्वतःला पेटवून घेण्याची धमकी दिली. धमकीच नाही दिली तर करूनही दाखवत होत्या. पण ते वनाधिकारी तेव्हा घाबरले आणि जेव्हा त्या आदिवासींच्या गाई म्हशींना त्यांनी कोंडून ठेवलेलं होतं, ते त्रासात होते, तेव्हा त्यांनी त्या दोन हजार गाई म्हशी सोडवल्या.
कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन वनविद्या महाविद्यालय, वन विभाग, सामाजिक वन विभाग आणि विविध स्वयंसेवी संस्थांच्या संयुक्त सहभागातून झाले.
म्हणता तुम्ही हे झाडं तोडले, ते झाडं तोडले, जसं सरांनी सांगितलं की काही झाडांना आपण तोडत नाही, मान्यता आहे. जसं आता माझ्या घरा मला माझ्या आजोबांनी दिलेलं हे ज्ञान आहे की औदुंबराच्या झाडावर दत्तात्रय आहे म्हणून आपण त्याला तोडायचं नाही, वटाच्या झाडाला सावित्रीचं सावित्रीचं वाण आहे म्हणून आपण ते तोडायचं नाही, असं नाही आहे. म्हणजे त्यांनी जर ही मला कथा सांगितली, पण त्यामागे जर म्हणजे विज्ञान आणि अध्यात्म जर शोधलं ना तर आपण एक उत्तम जीवन जगू शकतो, त्या दोघांची सांगड घातली तर. पण त्याला ती बुद्धी बुद्धी आपण कल्पकता निर्माण केली पाहिजे.
अर्थात या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये वन संरक्षणाची महत्त्वपूर्ण जाणीव निर्माण झाली. वन्यजीव संरक्षण आणि पर्यावरणाच्या शाश्वततेसाठी त्यांचे योगदान महत्त्वाचे ठरते. आजचा हा कार्यक्रम सर्वानुमते यशस्वी ठरला आणि यामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं मनापासून आभार.